महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेद्वारे रोजगार निर्मितीत अमरावती जिल्ह्याने राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. 2020-21 या वर्षात अमरावती जिल्ह्यात 96 लक्ष 51 हजार मनुष्यदिन रोजगार निर्मिती झाली आहे. पालघर जिल्ह्यात 46 लक्ष 69 हजार मनुष्यदिन तर गोंदिया जिल्ह्यात 45 लक्ष 98 हजार मनुष्यदिन निर्मिती होऊन ते अनुक्रमे दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. गतवर्षी कोरोनाचे संकट उद्भवल्यानंतर लॉकडाऊन झाले. शहरात अनेक कामे बंद झाल्याने नागरिक गावोगावी परतून मेळघाटसह ग्रामीण भागात रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. या काळात स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती करण्यात मनरेगाने मोलाची भूमिका बजावली. ग्रामीण भागात रोजगार निर्मितीची गरज लक्षात घेऊन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी वेळोवेळी बैठका घेतल्या व जलसंधारण, रस्ते विकासाच्या कामांना गती देण्याचे निर्देश दिले. गाव पातळीवरील कामाची गरज व त्यातून विविध विकास कामांना चालना यांचा सर्वकष विचार करून सूक्ष्म नियोजन करण्याबाबत स्पष्ट सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या होत्या. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी या नियोजनात शेततळे, ढाळीचे बांध, वनतळे, वृक्ष लागवड, रोपवाटिका, घरकुल, सिंचन विहीर, सार्वजनिक विहीर अशा अनेक कामांचा समावेश करण्याची सूचना केली. त्यामुळे गत एप्रिलपासून मोठी रोजगार निर्मिती व्हायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात मागील वर्षभरात 96.51 लक्ष मनुष्यबळ दिनी निर्मिती झाली. या योजनेत मजुरी वाटप आदी कामे वेळेत केल्याने खर्चातही जिल्हा आघाडीवर राहिला. 240 कोटी 61 लाख 51 हजार खर्च करण्यात आला आहे. कोरोना साथ लक्षात घेऊन एप्रिलपासून अधिकाधिक रोजगार निर्मितीवर भर दिला. एप्रिलमध्ये सुरुवातीला दैनिक मजूर उपस्थिती 19,346 होती. ती मोठ्या प्रमाणावर वाढ होऊन मे महिन्यात 96,930 पर्यंत एवढी झाली. आता विविध योजनांची मनरेगाशी सांगड घालून अभिसरणातून कामे राबविण्यात येणार असल्याचेही जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सांगितले आहे.
Amravati जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनाचा कालबद्ध प्रोग्राम आणि सर्व तालुक्यामध्ये सर्व लोकांना त्याला काम मिळेल या प्रकारचं सूक्ष्म नियोजन याच्यामध्ये करण्यात आलेले आहे. माननीय पालकमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व लोकप्रतिनिधीला आपण सोबत मिळून आपण एक कार्यक्रम आखलेले आहे. त्याच्यामध्ये जे एरियाज ज्या ठिकाणी आता लॉकडाऊनमुळे किंवा काही कारणावश लोकांच्याकडे ग्रामीण क्षेत्रामध्ये काम नसेल तर त्याच्यामध्ये रोजगार हमी योजनाच्या माध्यमातून ते काम उपलब्ध करून देण्यात येत आहे. हे कामामध्ये तिकडचं कायमचा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप व्हावा त्याच्यासुद्धा कन्व्हर्जन्सचा एक मॉडेल आपण तयार करण्यात आलेली आहे. विशेषकर मेलघाट क्षेत्रात ज्या ठिकाणी आता होळीच्या सणाच्या मध्ये त्यानंतर लोक पलायन सुरू करतात, तर आज रोजी तिकडे गावामध्ये मोठ्या प्रमाणात काम उपलब्ध करून देण्यात आले नंतर खूप मोठ्या प्रमाणात तिकडे कुशलचं काम सुरू आहे. ही जे टीम amravati, सर्व BDO, त्याशिवाय सर्व यंत्रणा ज्या ठिकाणी काम करत आहेत त्याचा एक फल निष्पत्ती आहे की आज आपण एक दिवसामध्ये 75,000 पेक्षा जास्त मॅन्डेज आपण तयार करू शकलेलो आहोत आणि रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून कन्व्हर्जन्सच्या मॉडेल माध्यमातून आपण त्या ठिकाणी कायमचे जलसंधारणचे, वृक्षसंधारणचे आणि मूलभूत सुविधाचे आपण काम करू शकतो आहेत. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.